सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50 टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या काही रेशन कार्ड धारकांचं रेशन धान्याचं वितरण बंद झाल्यानं सर्वसामान्य नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. धान्य मिळत नसल्यामुळं संतप्त झालेल्या नागरिकांनी पुरवठा विभागाकडे वारंवार तक्रारी केल्या. माजी नगरसेवक राजू बोंद्रे यांनीही या संदर्भात पुरवठा अधिकारी कार्यालयात अनेक वेळा निवेदनं देऊन योग्य कार्यवाहीची मागणी केली होती. मात्र योग्य कारवाई झाली नसल्यानं आज पुरवठा निरीक्षकांच्या दालनात ठिय्या आंदोलन करण्यात आलं. वारंवार दिलेल्या निवेदनानंतर पुरवठा निरीक्षकांनी संबंधित परिसराची पाहणी करून पंचनामा केला आणि लाभार्थ्यांची यादी तयार करण्यासाठी नागरिकांकडून अर्ज मागवले. त्यानुसार 172 अर्ज सादर करण्यात आले. आमदार राहुल आवाडे यांच्या प्रयत्नातून इचलकरंजी शहरासाठी रेशन धान्याचा कोटा वाढवण्यात आला होता. तरीसुद्धा पुरवठा विभागाच्या भोंगळ कारभारामुळे नागरिकांना प्रत्यक्ष धान्याचा लाभ मिळत नसल्याचा आरोप बोंद्रे यांनी यावेळी केला. वारंवार पाठपुरावा करूनही सर्व अर्ज मंजूर न झाल्यानं संतप्त नागरिकांनी आज पुरवठा निरीक्षक दिनेश आडे यांच्या दालनात ठिय्या आंदोलन छेडलं. यावेळी "आहे आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं, न्याय द्या नाहीतर खुर्च्या खाली करा" अशा घोषणांनी पुरवठा कार्यालय दणाणून सोडलं. नागरिकांचा रोष वाढत असताना परिस्थिती हाताळण्यासाठी पुरवठा निरीक्षक आडे यांनी आंदोलनकर्त्यांशी संवाद साधला. यावेळी आडे यांनी 172 अर्जांपैकी 56 अर्ज मंजूर झाल्याची माहिती दिली. या नागरिकांना धान्य वितरणाला सुरुवात झाली असून त्यांची यादी संध्याकाळपर्यंत देण्याचं आश्वासन त्यांनी दिलं. तसंच उर्वरित अर्जांची पडताळणी करून येत्या सोमवारी सर्वांची अंतिम यादी जाहीर केली जाईल, अशी हमी देखील त्यांनी दिली. पुरवठा विभागाच्या आश्वासनानंतर आंदोलन मागं घेण्यात आलं. मात्र अद्याप अनेक अर्ज प्रलंबित असल्यानं नागरिकांचं लक्ष सोमवारी जाहीर होणाऱ्या अंतिम यादीकडे लागलंय.